नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सुंदर अशी डेली यूजसाठी डबल लाईन रांगोळी. तर ती कशी काढायची ते मी दाखवणार आहे. बघा, आपल्याला रांगोळी या मधल्या दोन बोटांमधून बरोबर या बोटाच्या ही जे लाईन आली आहे त्याच्यातून आणि या लाईनमधून सोडायची आहे. त्याच्यामधून लाईन सोडल्यावर आपली डबल लाईन रांगोळी तयार होते. हे बघा, मी इथे काढून दाखवले आहे एक लाईन. या पद्धतीने आपण डबल लाईन रांगोळी काढू शकतो. तर बघूया आपण कशी काढायची ते. इथे मी 2 ते 2 ठिपके काढून घेतले आहेत. रांगोळी व्यवस्थित होल्ड करायची आहे हातामध्ये आणि त्यामधूनच आपल्याला मी जसं दाखवलं आहे तसंच आपल्याला रांगोळी सोडायची आहे. बघा बघा, आपल्या दोन लाईन याच्यामध्ये बनल्या आहेत. बघा, मी याच्या अगोदर पण काही व्हिडिओ टाकले होते डबल लाईनचे, त्याच्यावरती व्ह्यूज पण आले होते छान. पण ही रांगोळी सहसा जमत नाही सगळ्यांनाच, त्यामुळे मी ते व्हिडिओ परत टाकले नव्हते. पण नक्की तुम्ही ही रांगोळी ट्राय करून बघा, खूप छान मस्त ही रांगोळी दिसते, नक्की ट्राय करून बघा. आता आपण हा जो आपला स्क्वेअर झाला आहे तयार, त्याच्यावरती परत या पद्धतीने मी लाईन काढून घेत आहे. बघा बघा, या पद्धतीच्या रांगोळी पटकन काढून होतात आणि सुंदर पण दिसतात अंगणामध्ये. बघा बघा, त्याच्या रेषेच्या वरती परत एक लाईन मी इथे दिली आहे. बघा,
Natural things are animal thing, table, chair, building, cat, animals,
आता ह्या लाईन आपण या पद्धतीने मध्ये जोडून घेतली आहे. बघा मी,
natural thing, animal thing,
आणि वरची जी लाईन आहे ती आपण मध्ये जोडून घ्यायची आहे. बघा
thing, animal 6, 4, 6, 4, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15,
बघा, याच्यामध्ये आपण सर्कल काढला आहे याच्यावरती मी.
Do not Food, non-living things, do not food. Living things product there. They are equal. So non-living things do not product their lion.
बाई बघा, या पद्धतीने आपली डबल स्ट्रोक लाईन डेली यूजसाठी किती सुंदर तयार झाली आहे बघा.
7:30ला तर मग नंतर आपण बोलतो.
मग ओलंपियाडचं कधी करतो?
जाऊ का मग? घेऊन आल्यावरती
लवकर यायचं घेऊन मग.
वाजले.
चू.